नमस्कार, मी मोनिका, Monika's Recipe मध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण झटपट अंडा बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. याच्यासाठी तुम्हाला भात बॉईल करायची गरज नाही, नॉर्मल आपला भात जो असतो तोच घ्यायचा आहे किंवा जो तुमचा रात्रीचा शिल्लक भात असेल त्याच्यापासून पण तुम्ही बनवू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी आपला जो नॉर्मल आपण जो रेग्युलर राईस घेतो, जो तांदूळ वापरतो तोच घेतला आहे. छान धुवून घ्यायचा एक दोन पाण्याने, मस्त पुरेसं पाणी घालायचं आणि हा भात आपल्याला शिजत ठेवायचा आहे. तुम्ही हा भात कुकरमध्ये पण ठेवू शकता शिजत, पण मी आता इथे पातेल्यात ठेवते. तुम्हाला जे सफिशियंट वाटत असेल, जे सोयीस्कर वाटत असेल त्याच्यात तुम्ही ठेवा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करायचं आणि त्यानंतर हा भात आपल्याला शिजत ठेवायचा आहे. आता इथे बघा, मी भात शिजत ठेवलं आहे. आता आपण मसाल्याची तयारी करायला घेऊया. इथे एक पॅन ठेवलं आहे, पॅनमध्ये एक दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये बघा इथे मी एक मोठा साईजचा कांदा घेतला आहे, तो छान असा उभा स्लाईस करून घेतला आहे आणि हा कांदा आपल्याला मस्त ब्राऊन रंगापर्यंत फ्राय करायचा आहे. गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचं आहे. कांद्याला छान असा गुलाबी रंग यायला लागला की त्याच्यामध्ये दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, त्याचे तुकडे करून घ्यायचे छोटे आणि तो पण आपल्याला ह्या कांद्याबरोबर फ्राय करून घ्यायचा. आता हे सर्व आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. इथे बघा आपलं हे छान मस्त फ्राय करून झालेलं आहे. याला छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, ते छान साईडला काढून घ्यायचं. इथे मी चार अंडे बॉईल करून घेतलेत. आता हे अंड्याचे आपल्याला उभे असे स्लाईस करून घ्यायचे दोन भागमध्ये. हे बघा, हाफ हाफ करायचे उभे आणि याचा जो येलो पार्ट आहे तो असा जरा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे सेट करून घ्यायचा, कारण आपल्याला ते फ्राय करायचे आहे, तर फ्राय करताना ते बाहेर नको यायला म्हणून. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे कट करायचे आहेत. आता हे सर्व अंडे मी इथे कट करून घेते. इथे बघा सर्व अंडे कट करून घेतलेले आहेत. आता आपण याला फ्राय करून घ्यायचे आहे. इथं जो मसाला भाजला होता त्याच पॅनमध्ये बघा मी थोडंसं तेल घातलं आहे, अजून एक चमचाभर असं तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये एक पाव चमचा अशी हळद घालायची आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यावर जे आपण अंडे कट करून घेतले होते ते टाकायचे. तर ते टाकताना जे येलो साईडचा पार्ट असतो ती बाजू खाली करायची, कट केलेली बाजू खाली करायची, म्हणजे काय होईल ते फ्राय होईल आणि छान खालची बाजू जी आहे ती सेट होईल, म्हणजे तो येलो पार्ट बाहेर निघणार नाही. त्यामुळे फ्राय करताना पहिली ती कट केलेली बाजूच फ्राय करायची आहे. त्याला छान खालच्या बाजूनी गोल्डन ब्राऊन कलर येईल तोपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे बघा आपले अंडे एका साईडनी फ्राय करून झालेत. आता याला पलटी करायचं आणि दुसऱ्या बाजूनी पण याला छान शेकून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे आपल्याला. इथे बघा सर्व अंडे मी पलटून घेतलेत आणि आता त्याची दुसरी बाजू पण आपल्याला मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान परतून घ्यायचे, शेकून घ्यायचे, तसे मस्त फ्राय करायचे आहेत.
इथे बघा दोन्ही बाजूने आता अंडे फ्राय करून झालेले आहेत आपले. आता आपली पुढची स्टेप. आता परत एक कढई ठेवली मी गरम करायला. कढई छान तापली, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे, दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे ॲक्च्युली. आणि त्यामध्ये बघा दोन मीडियम साईजचे कांदे आहेत, ते मी असे उभे स्लाईस करून घेतलेत पातळ पातळ. ते आता आपल्याला मस्त असे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे एक कांदा तो आपल्याला क्रिस्पी करून घ्यायचा आहे. हा तेलात असताना नरम असतो, बाहेर काढला की क्रिस्पी होतो. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत पण याला छान परतून घ्यायचं आहे. याला छान हलवत हलवत मस्त फ्राय करायचं. याला असं सोडायचं नाही, याला अधूनमधून सारखं हलवत राहायचं, नाहीतर कांदा एकाच साईडने जळ. इथे बघा आपला कांदा छान फ्राय करून झालेला आहे. आता याच्यातला अर्धा भाग मी काढून घेणार आहे. तो अर्धा भाग आपण साईडला करायचा आहे आणि अर्धा कढईतच ठेवायचा आहे. याच्यातला अर्धाच काढायचा आहे आणि जो शिल्लक राहिलेला कांदा आहे तो कढईमध्ये असं एका साईडला करून घ्यायचा. आणि त्यानंतर मग दोन तेजपान घालायचे, ते छान फ्राय करून घ्यायचे. आणि त्यानंतर मग आपण जो मसाला भाजून घेतला होता आधी, कांदा लसूण वगैरे, तो मिक्सरला लावून घ्यायचा आहे. ती क्लिप माझ्याकडे इथे राहून गेली, त्याबद्दल सॉरी, कॅमेरा बंद होऊन गेला होता तिथे. तो मस्त फ्राय करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर सुके मसाले ॲड केलेत. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा मसाला, म्हणजे अर्धा चमचा घातला आहे सॉरी, आणि दोन चमचे आपल्याला biryani मसाला घालायचा आहे इथे. एक चमचा धनिया पावडर घातले आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे त्या मसाल्याबरोबर. इथे बघा छान तेल सुटलं आहे मसाल्याला. आता यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, आता तो ॲड करायचा आहे आणि हा टोमॅटो पण आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. हा टोमॅटो छान फ्राय करून झाला की त्यानंतर मग आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ टाकल्याने काय होईल, आपला टोमॅटो पटकन शिजला जाईल. इथे बघा चवीपुरतं मीठ घातलं आहे मी, म्हणजे जास्त नाही घातलं, ह्या मसाल्यापुरतंच घातलेलं आहे. हे छान मिक्स करायचं. हे छान मिक्स झालं की त्यानंतर मग बघा जो मसाला आपण बारीक केला होता मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच्यात थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणी ह्या मसाल्यात ॲड करायचं आहे. आणि परत हा मसाला व्यवस्थित आपल्याला परतून, पाणी टाकल्यामुळे काय होईल, आपला मसाला जळणार नाही आणि छान परतला जाईल. आता हा मसाला आपला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. ह्याच्यात मी थोडंसं, मला घट्ट वाटते, मी थोडंसं पाणी टाकते, म्हणजे अजून मग याला मस्त आपल्याला परतून घेता येईल. आणि इथे बघा आपला मसाला असं मस्त झाकून ठेवायचा आणि झाकण लावून त्याला एक दोन तीन मिनटं मस्त वाफ काढून घ्यायची. बघा साईडने मस्त तेल सुटलं आहे, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित परतला गेला आहे. आणि बघा हा आपला मसाला रेडी आहे. बघा हा इतपत पातळ आपल्याला इतका घट्ट हवा आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आता याच्यामध्ये आपण जे अंडे फ्राय करून साईडला ठेवले होते ते ॲड करायचे आणि एक दोन तीन मिनटं मस्त याला मिक्स करून घ्यायचे. हे अंडे जे आहेत फ्राय केलेले त्याला मस्त या मसाल्याची कोटिंग झाली पाहिजे. हे छान मिक्स करायचं एक दोन तीन मिनटं, जास्त नाही लागत याला.
आणि आता आपला हा मसाला रेडी आहे. आता आपण बिर्याणीची लेअर लावणार आहोत आणि बिर्याणीला दम लावून घ्यायचा आहे. तर आता याच्यातला अर्धा मसाला साईडला करून घ्यायचा आहे. आपल्याला लेअर करायचे त्यामुळे इथे अर्धा मसाला मी काढून घेते. इथे बघा अर्धा मसाला मी काढून घेतलेला आहे. आता राहिलेल्या मसाल्यामध्ये थोडंसं एक अर्धी वाटी छोटी अर्धी वाटी पाणी ॲड करायचे, म्हणजे हा मसाला जळायला नको, कारण आपण नंतर गॅस चालू करणार आहे म्हणून. थोडीशी कोथिंबीर घातले आणि एक छोटी अर्धी वाटी पाणी फक्त मी याच्यात ॲड केलेलं आहे. आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला आपण जो भात शिजवून घेतला होता तो टाकून घ्यायचा. इथे बघा आपला भात शिजलेला आहे. तो भात पहिला मस्त हा भात छान आपल्याला असा मोकळा करून घ्यायचा आहे. बघा दाना दाना मोकळा झालेला आहे, मस्त आपला भात शिजलेला आहे मोकळा मोकळा. आता यानंतर आपण आता ले लगेच लेअर करायला घेऊ. इथे बघा आपला भात कसा सॉफ्ट शिजला आहे. इथे बघा जो कढईत आपण मसाला शिल्लक ठेवला होता, पाणी टाकून हे केलं होतं, त्याच्यामध्ये आता याच्यातला जो अर्धा भात आहे ना त्याच्यातला अर्धा भाग मी याच्यात टाकते. अर्धा भात तसंच ठेवायचा आहे, अर्धा फक्त इथे टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे अंडे हे करून घेतले होते मसाल्यामध्ये साईडला केले होते त्याची परत आता एक लेअर लावायची, म्हणजे खाली एक अंड्याची लेअर, नंतर भाताची लेअर आणि परत आपण जो साईडला अंड्याचा मसाला बाकीचा काढून घेतला होता तो आता त्याची लेअर घालायची आहे इथे. इथे बघा आपला मसाला छान पसरून झाला, त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आणि जो शिल्लक राहिलेला भात होता तो आता इथे आपण पूर्ण ॲड करून घ्यायचा आहे. आपला इथे भात छान पसरवून झालेला आहे बघा. आणि जो आपण फ्राय केलेला कांदा साईडला ठेवला होता त्याची लेअर टाकायची, थोडासा biryani मसाला स्प्रिंकल करायचा किंवा गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि झाकण लावून याला मस्त सात ते आठ मिनटं कमी गॅसवर वाफ काढून घ्यायची, दम लावून घ्यायचा आहे बेसिकली. आणि बघा आपली किती सुंदर biryani तयार झाली. झाकण काढला की काय त्याचा आरोमा येतो. नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते ही biryani, चवीला खूप छान लागते, झटपट होते, जास्त वेळ नाही लागत. इथे बघा आपली biryani मस्त हे झाले, खालचं पाणी व्यवस्थित सुसलं गेलेलं आहे. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.